जय किसान शेतकरी मित्रांनो, कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला जे हे झाड आपल्या स्क्रीनवर दिसत आहे याचा एक अत्यंत महत्त्वाचा फायदा आहे आपल्याला मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. याच्यापासून खूप खूप फायदे आहेत आपल्याला. तुम्हाला एक माहिती असणं म्हणून मी हा व्हिडिओ टाकतोय. याला गोखरू असे म्हणतात. बघा, आपण कधी शेतात काम करत असताना आपल्याला येळा लागतो किंवा खुरपीताना महिलांना खुरपे किंवा सोयाबीन काढताना हाताला किंवा पायाला कुठेही मार लागला तर इंजेक्शन घेणं गरजेचं लागते. तर तुम्हाला सांगतो, ह्या झाडाच्या पाल्यापासून इंजेक्शन घेण्याची गरजच नाही पडणार. याचा एक सोपा उपाय, याला ह्याचं एक पान घ्यायचे, पान हातावर रगडायचे आणि आपल्या याच्यावर दुखावर टाकायचे. शंभर टक्के त्यांना रिझल्ट भेटतो तुम्हाला. तुम्ही पहिले बघा, आपल्याला जुन्या काळात शाळेमध्ये आयोडिंग राहायची बघा, काही लागलं खरचटलं तर त्याच्यावरती आयोडिंग टाकायची, त्या आयोडिंगप्रमाणे आग होती. त्याच्यापासून ते उत्पाय उपाय खूप महत्त्वाचा आहे. दवाखान्यात जायची गरज नाही, त्याला टाका, दुसऱ्या दुसऱ्या दिवशी तुमचं ते लागलेलं किंवा खरचटलेलं पूर्णपणे बरं होईल आणि आग काही मिनटात तुमची आग राहते त्याने. आणि दुसरा एक असा फायदा आहे बघा, काही मुलांना आपल्या शेतकऱ्याच्या केस्तुडे येतात किंवा बेंड, आपण त्याला बेंड म्हणतो, त्याच्यासाठी एकदम जालीम उपाय हा. याचा पानाचा रस हातावरती चोळून त्याच्यावरती लावला तर दोन ते तीन दिवसात केस्तोडा असो तुमचा बेंड असो न फुटता पूर्णपणे जिरतो. तर बघा किती कामाची वनस्पती आहे आपल्या ही. एक नॉलेज म्हणून हा यूट्यूबला व्हिडिओ शेअर करतोय मी, शंभर टक्के उपयोगी आहे, शंभर टक्के. बघा तुम्ही एकदा याला याचा पानं बघू शकता, अशा प्रकारचे पानं आहेत, ओळखायला कुठं पण उगतंय, बांधावर, शेतात, खूप महत्त्वाचं आहे. तर याला सोप्या पद्धतीनं असं तोडून हातावर चोळून घ्यायचं आणि असं चोळून चोळून याला तंबाखू जशी चोळतो आपण तसं चोळल्याच्या नंतर याला याचा रस आपण पिळू शकतो. रस पिळल्यानं तुमची कळ शंभर टक्के एक मिनटाच्या आत मरते. आणि केस तोडायला बघा, काही काही डॉक्टर खूप पैसे घेतात, फोडावं लागतंय, त्याचं ऑपरेशन करावं लागतंय, काही गरज नाही ऑपरेशनची कुठल्याच प्रकारची. फक्त दोन ते तीन टाईम दिवसात केस तोड असेल, बेंड असेल त्याला लावा, शंभर टक्के फरक पडेल. आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण पैसा खूप गरजेचा आणि शेतकरी बाराही महिने त्रस्त असतो, त्याचं उत्पन्न असतं एक तर कमी आणि त्यात मजुराकून तो परेशान आहे सध्याच्या काळात परिस्थिती बघतानुसार. तर हा व्हिडिओ आज जास्तीत जास्त शेअर करा, कामाचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना, नव्वद टक्के शेतकऱ्यांना याची माहिती नसेल, नव्वद टक्के.
बघा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि एक शेवटची महत्त्वाची बातमी सांगतो तुम्हाला. आपण कृषीप्रधान या नावाने व्हॉट्सअपचं चॅनल ओपन केलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या माहिती मिळतील पिकाविषयी, कापूस, सोयाबीन, ज्वारी, मका, मोसंबी, डाळिंब, प्रत्येकाची तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या चॅनलची लिंक आहे. चॅनलला जाऊन फॉलो करा, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना व्हिडिओ सर्च करता येत नाही यूट्यूबला. तिथं तुम्हाला सर्च करायची गरज नाही, चॅनलला फॉलो असल्यामुळे तिथं तुम्हाला ऑलरेडी स्क्रोल केलं की व्हिडिओ येऊन जाईल. तर मित्रांनो, आता रजा घेतो, भेटूया अशाच नवीन पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.